श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. आज आहे कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी. तर आपल्याला काही सेवा करायच्या तर सगळ्यांना माहिती गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि ही कार्तिक महिन्यात आलेली संकष्ट चतुर्थी तर ही सेवा आपल्याकडून आवर्जून झाली पाहिजे. कारण की आपल्या आपल्या घरामध्ये जे मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा आपण सुद्धा ही सेवा केली तरी पण चालणारी, महिला असेल, पुरुष असेल, घरातील कोणतीही व्यक्ती असेल तिने ही सेवा केली तर अधिक उत्तम आहे. पण आपल्या मुलांसाठी खूप लाभदायक ठरणार आहे, कारण की आपलं जे भविष्य आहे ते आपल्या मुलावर मुलांवर अवलंबून आहे. म्हणून आपल्या मुलांनी ही सेवा आवर्जून केली गेली पाहिजे. आपण सुद्धा ही सेवा केल्याने आपल्यामध्ये पण बुद्धीची वाढ होऊ शकते. काही गो म्हणजे काही सेवा असतात त्या केल्याने खूप म्हणजे प्रभाव पडत असतो. तर आपल्या मुलांना ही सेवा आवर्जून करायला सांगा. कार्तिक महिन्यामध्ये येणारी ही संकष्ट चतुर्थी तर ती सेवा कोणती, तर चला आपण बघूया. आज आहे संकष्ट चतुर्थी, तर आपल्याला एक सेवा करायची असेल. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपण ही सेवा करत असतो. ब बऱ्याच महिलांना माहिती की अथर्वशीर्ष पठण केल्याने काय फायदा होत असतो. अथर्वशीर्षचं पठण केल्याने आपल्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. कारण की आपण गण सकाळी लवकर म्हणजे उठलेलं आहे, आता दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा किंवा पण करू शकतात. सकाळी आपली देवपूजा वगैरे झालेली असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तुमच्याकडे, तांब्याची असेल, पितळाची असेल, चांदीची असेल, तर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता बऱ्याच महिलांना जो गळती असेल, गळती नसेल तर तुम्ही एक वाटी घ्या, वाटीमध्ये चमची घ्या, चमचीने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर ती सेवा कोणती आहे तर चला बघूया. आपल्याला मूर्ती घ्यायची आहे, कोणती पण धातूची असेल चालणार आहे ती आपल्याला. आणि अशी ताम्हाण घ्यायची आहे, तांब्याची ताम्हाण घ्यायची आहे आणि त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवायचे आणि आपल्याला अभिषेक करताना अकरा वेळा आपल्याला अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपण ही सेवा करत असतो आपल्या मुलांसाठी. आणि आपल्याला एक सेवा अजून करायची, कारण की ही कार्तिक महिन्यामध्ये येणारी संकष्ट चतुर्थी. तर तुम्हाला माहिती असेल की प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचल्याने काय फायदा होत असतो. जसं अथर्वशीर्ष पठण केल्याने आपल्या बुद्धीमध्ये वाढ वाढ होत असते, तशीच प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचल्याने पण आपल्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. आपल्या घरामध्ये बघा मतिमंद मुलं असतात, काही मुलं हुशार असतात पण त्यांच्या शिकवलेलं लक्षात राहत नसतो. पठण करतात, एखादी क्वेश्चन असेल त्याचं आन्सर ते लर्न करतात पण लगेच विसरून जातात. त्यांची खूप इच्छा असते अभ्यास करण्याची की आपलं हे लक्षात राहिलं गेलं पाहिजे, पण जेव्हा लक्षात त्यांचं राहत नाही तर आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये ह्या सेवा झाल्याच पाहिजे. आईने ही सेवा आपल्या मुलांकडून करून घेतली पाहिजे, कारण की मुलं तर बसणार नाही आहेत, त्यांना थोडंसं दामदुपटीनेच आपल्याला बसवावं लागणार आहे. काही मुलं मस्त आनंदाने ही सेवा करत असतात, काही मुलं ऐकत नाही. आई मम्मी तू काय पण सांगते, आम्हाला काय पण सेवा करायला लावते, असं असं बोलत असतात घरामध्ये. तर आपण ही आवर्जून आपल्या मुलांना बसवायचं आहे. आपले मुलं सकाळी बघा आईने केली तरी पण ही सेवा चालणार आहे, पण शक्यतो मुलांनाच बसवा. लहान मुलं असतील छोटे छोटे, त्यांना म्हणजे एकदम छोटे असतील दोन वर्षाचे तीन वर्षाचे, तर आईने ही सेवा करायची. मोठे असतील त्यांना म्हणजे संस्कृत वाचता येत असेल तर त्यांनी मुलांना बसवायचे. आता गणपती बाप्पांना प्रिय काय, जास्वंदीचे फुलं आणि दुर्वा त्या हातामध्ये घ्यायचे आहे. दुर्वा एकवीस घ्या, अकरा घ्या, तुमच्याकडे जितक्या असेल तितक्या दुर्वा घ्या.
किंवा दुर्वा नसतील तर तांदूळ घ्यायचे, त्यांना पिव लाल करायचे, थोडंसं कुंकू लावायचं. तांदूळ अक्षदा नसतील तर तुम्ही जास्वंदीचं लाल फूल एक हातामध्ये घेतलं तरी पण चालणार आहे, कारण की गणपती बाप्पांना ह्या वस्तू खूप प्रिय आहेत. म्हणून आपल्याला हातात फूल घ्यायचं. मुलांना दुर्वा असतील किंवा अक्षदा घ्या किंवा लाल जास्वंदीचं फूल घ्या, मुलांना बसवा. आपल्याजवळ ज्या धातूची मूर्ती असेल ती अभिषेकसाठी आपल्याला ठेवायची आहे. आणि अकरा वेळा अथर्वशीचं पठण करायचं आहे. अथर्वशीचं पठण झाल्यानंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आपल्याला अकरा वेळा किंवा अठ्ठावीस वेळा आज बोलायचे, कारण की ही कार्तिक महिन्यातील येणारे स्तोत्र आपल्याला पठण करून घ्यायचे मुलांकडून. आणि जे अभिषेकचं पाणी आहे ते आपल्या मुलांना प्राशन करायला सांगायचं आहे, लगेच त्यांना प्यायला द्यायचं आहे. आईने लहान मुलं असतील, आईने ही सेवा केली तरी पण चालणार आहे. देवघरात बसायचं, दिवा लावायचा आणि अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ कापड घ्यायचा, मूर्ती पुसायची, हळदी कुंकू अक्षदा लावून जे दुर्वा घेतले असतील, फूल घेतले असेल अक्षदा, त्या गणपती बाप्पांना वाहून द्यायचं आहे. ही सेवा सगळ्या महिलांनी आवर्जून करायची. बघा आज मस्त संकष्ट चतुर्थी आहे, तर आज मी छान मस्त असा सुंदर हार गणपती बाप्पांना करणार आहे.
Dude, like, come on. Find me again sometime. <laughs> Oh god.
आणि जास्वंदीचे फुलं बघू शकता. संध्याकाळी मी कळ्या तोडून आणल्या होत्या आणि त्या एका बॉक्समध्ये ठेवलेल्या आहे.
Oh goodness.
तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पण ठेवू शकता.
Alright.
समोर जो Box दिसतोय लाईटाचा त्याच्यातच ठेवून दिली होती.
That's how we do it.
आणि छान असे फुलं उमलून आलेले तुम्ही बघू शकताय.
That would be so good, dude.
आणि आता छान गणपती बाप्पांसाठी मी हार तयार करणार आहे.
What about the payable locking characters away?
आज आहे संकष्ट चतुर्थी.
I mean, if you save, you can probably... I feel like if you're free to play, you can save enough gems to get one character every season, which is...
मस्त सुंदर Ganpati बाप्पांना जास्वंदीचे फुलं अतिशय प्रिय आहे. तुमच्या असतील तर ते गणपती बाप्पाला नक्की व्हा.
It's bad. Pay attention. I should have done
ह्या पद्धतीने बघा आपले गणपती बाप्पा खूप सुंदर दिसत आहे जास्वंदीच्या फुलाने.
चालेल. Brahma Vishnu.
अथर्वशीषचं पठण आपल्या घरामध्ये रोज झालंच पाहिजे. सकाळी आंघोळ झाल्यानंतर मुलांना लगेच बसवायचे, फक्त एक दोन मिनटं लागत असतं.
that. Wait. Yo, calm, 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 calm.
अथर्वशीचं पठण आपल्या घरामध्ये रोज झालंच पाहिजे.
Yo, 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 A T V, A T V, A T V.
आंघोळ झाल्यानंतर मुलांना लगेच बसवायचे.
I, I didn't mean enemy. I didn't mean enemy, but...
अकरा वेळा जर तुम्ही पठण करत असणार तर दहा वेळेस बोलायचे आणि अकरा वेळेस आपल्याला फलश्रुती सकट आपल्याला अकरा वेळा बोलून घ्यायचे.
I'm coming, I'm coming, I'm coming. Coming. Okay. Time to put down Team Fairy. Time to get this shit done, you know what I'm saying?
जवळ तुम्ही गव्हाचे दाणे असतील, अक्षदा असतील किंवा लोंगा असतील तर त्या Count करून तुम्ही अकरा वेळा बोलू शकता.
Time to get this shit done. Yes, sir. Yes, sir. Nice Claudia. You need to help. Dragon Burst!
तर आज मस्त संकष्ट चतुर्थी होती, तर तुम्ही देवघर बघू शकता.
Yo, yeah, you like that?
छान मस्त असं जास्वंदीचा फुलाने मी सजवलेलं आहे आज देवघर. आणि हे बघा सोहम पठण करतोय अथर्वशीष पठण, त्याला म्हटलं बोल. आणि हातात त्याला फूल दिलेलं आहे, दुर्वा नव्हत्या तर ह्या पद्धतीने फूल द्यायचं आहे, बोलायला लावायचं आहे. आणि अकरा लोंगा दिलेला आहे त्याच्याजवळ की तू अकरा वेळेस बोल, म्हणजे दहा वेळेस बोल आणि अकरा वेळेस तू फलश्रुती सकट बोल. आणि अभिषेकला मी गळती लावलेली गणपती बाप्पाची. ह्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे मुलांकडून. अथर्वशीचं पठण या पद्धतीने करून घ्यायचं, त्यांना या पद्धतीने देवघरात बसवायचं.
ही सेवा तुम्ही केव्हा पण करू शकतात. आज शनिवार होता म्हणून त्याला बसवलेलं आहे, नाही तर मीच केली. आज शनिवार आहे तर सोहमला बसवलेलं आहे, नाही तर मलाच करावी लागली असती, कारण की त्याची स्कूल असते, मग तीन चार वाजता येतो तो. पण सकाळी एकदा नक्की त्याला पठण करायला लावलं असतं अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र आणि प्रज्ञाविधान स्तोत्र. नित्यसेवेचं पुस्तक असेल तर तिथं गणपतीची सेवा आहे ती पूर्ण करत असते. त्याच्यात अथर्वशीर्षचं पण दिलेलं आहे, गणपती स्तोत्र पण दिलेलं आहे, सरस्वती तो स्तोत्र पण आहे, प्रज्ञाविधान स्तोत्र पण आहे. नित्यसेवेचं पुस्तक असेल तर मिळून जाईल, जर नसेल तर यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला प्रज्ञाविधान स्तोत्र असेल, सरस्वती स्तोत्र असेल तर नक्की मिळून जाईल. गणपती स्तोत्र, अथर्वशीर्षचं पठण, नाही तर गुगलला सर्च करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.